तर चला आता आम्ही शेंगा खातोय आणि अंधार पडलाय सगळं, कारण की लाईट गेलेली आहे. मस्त पप्पाने गावाकडून शेंगा घेऊन आले होते काल, तर आता खायचं चाललंय. आणि हे ना अं, पिशवी भाऊला न्यायची होती कामात, तर ते बोलला मला सोबत द्या, मी शेंगा तिथं कामात खाईन, पण इथंच राहिल्या. तर जाऊ द्या, आता आम्ही खातोय, हे का नाही?
हम्म.
ये बा, ये प्रांजू, आधी या मस्तपैकी खातो, हे का नाही?
हम्म.
शेंगा लय आवडतात आम्हाला खायला.
भाजलात ना.
भार भरला गरम गरमपेक्षा अशा लय अं, थंड झालं जरा टेस्टी येते.
चव येते जरा. थोड्याशा मुरच्या.
स्टॉक आणलाय गड्या. बापरे बापरे बापरे. पाणीपुरी आणली वे.
आणले ना.
प्रिशा, काय आणलंय मामाने?
लॅपटॉप.
लॅपटॉप नाही, लॅपटॉप असेल का रे एखादा जुना पाना?
अरे लॅपटॉप काय?
आ, तुला लॅपटॉप मध्ये काय करणार आहे तू?
काय बघन कार्टून.
काय काय आणलंय मामानी? बापरे, पाणीपुरी. मैदा बघा किती आणलंय. त्याला म्हटलं पावशेरच आण. बेसन पीठ त्यातनं बस ना.
बघा ही पानपुरीची तयारी. अरे रे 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 रे,
माझी प्रांजळ.
पाणीपुरी, पाणीपुरी पार्टी मामाकडून.
हे कसं झाले?
ही मामीसाठी भांडणं बघा हे. तुम्हाला सांगू का मुलींनो,
मम्मी
मम्मीकडे बघ.
कसं झालंय?
प्रांजल म्हणती ए, प्रिशाला तुझी मम्मी माझी मामी, आणि अं, प्रिशा काय म्हणती, नाही तुझी मम्मी माझी मामी. बघा त्यांचे भांडणं चाललेत, भांडणं चाललेत.
झगडे चाललेत घरामध्ये.
त्याच्या माझी मामी आहे.
तो खाय का
माझी मम्मी आहे. पण जा मग. जा मग.
झालं, पार्टी बदलली, ब पार्टी बदलाय काय दम दम नाही येड्या.
ये इकडं आपला प्रांजळ.
हा नाही हो.
अयो, लय झणझणीत पाणी आहे, तिखट.
मग इकडं पानपुरीची तयारी चालली. इकडं प्रेशरचा घोडा उभा आहे. हा आपला कूलर. <laughs>
आपला कूलर आणि हे थंड होस्तवर आम्ही खातो.
का बाहेरचं बाहेरचं लय गोड लागतं.
कर दुसरा चहा आपण पटपट करू, नाही का ना?
हम्म? घरातलं काय, घरात घरी पण बनवता येते ना पानपुरी.
मम्मीला नाही आवडत आहे का नाही मम्मी?
हा
काय
तुला नाही ना आवडत पाणीपुरी मम्मी?
मग मला काय झालं आवडायला, काय माझा जीव नाही काय?
तू तर बोलली मला नाही आवडत.
अरे मम्मीला काहीच कसं नाही आवडत.
कुणाला? मला? हा प्रांजल जरा
हा
चला.
चल दादा खायला. तर ही चालली ह्यांची पानपुरीची पार्टी.
घे ना
मंचुरियन खा प्रिशा.
बघा मुलींनो, बघा तुमच्या मावशीच्या घरात
चल.
चालली पानपुरीची पार्टी. आता रुपाली ताईचे मुंबईला जायचे दिवस जवळ आले, तिची घाई उठली जायची, त्यामुळे दादा तिला काही ना काही खायला घेऊन येतोय.
कारण की माझं शाळा चालू.
चल धर.
धरा ना.
धर मम्मी तुला. धर.
आत्यांना द्या परत राहिल्यावर.
धर मम्मी. त्या दिवशी विसरली होती.
काय?
धर. जाऊ मी खाते.
अरे खा, नंतर मला द्या उरलं तर. सगळे जेवल्यानंतर ती जेवती, तिला आई म्हणतात, आणि सगळ्याच्या आधी ती जेवती, तिला बाई म्हणतात. परत बोलायला लागलं म्हणतात मावशी प्रवचन देतात.
ए एक्सक्यूज बाई.
मी खरं बोलते आणि रीतीचं.
मम्मी.
गुलाबजामुन
अरे वा, किती खावा आणलाय भाऊनी.
एक किलो.
आता काय सरूच तो गुलाबजामुन दोन चार दिवस आहे रविवारपर्यंत, मग कटा येऊस तो खावा.
मग काय
पण हे गुलाबजामुन उद्याच खायला भेटतील मम्मी, कारण आज हे होईल ना, आज मुरणार नाही.
का काय होईल?
आज भरपूर रानवली तर खायचे.
बसले नको टाकू मम्मी मैदा.
बघा मुलींना इकडं,
पीठ घेऊन इथे टाकती.
हे हे हे
मुलींना बघा इकडे काय गुलाबजामुनची तयार झाली मामी आणि भाषेची. बघा कॉम्पिटिशन नाही, थांबा ना,
ननंद भाऊजाई
कॉम्पिटिशन देखते हैं कौन जीतता है.
कॉम्पिटिशन बघा इकडचं कॉम्पिटिशन बघा.
हम
हमारी पार्टी,
अरे बाप रे, दोन दोन पार्ट्यांचं.
हम जीतेंगे.
हम ही जीतेंगे.
इकडं बघा माया लेकी आणि इकडं
प्रांजल प्रांजल प्रांजल, आपले गुलाबजामुन वेगळे, त्यांचे वेगळे, त्यांचे टबूक आणि त्यांना आकारच नाही.
मामबाशी. अरे एकसारखे बनवा.
एक सारखे बना के. ये देखो तुम्हारा तो बड़ा बड़ा.
आणि हे दोन ननंद भाऊजाय, हो काय ननंद भाऊजाय
हे असं पण झालंय.
बघा या चौघी जणी इथं.
बेचारा तो. और इसका देखो कि एवढं बना रहे,
मी नाही त्यांच्यामध्ये, मी व्हिडिओ काढते मुलींना.
कीड़ा सारखं बना रहे कीड़ा.
बघा
चलो जल्दी जल्दी.
तर बनवा गुलाबजामुन.
आपण आपण टीम मेंबर देखो कैसे छोटा बना रहा है और लड्डू लड्डू खाने पड़ेगा.
थांब प्रांजल, तुला मी तुला
हाँ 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 रख दो उधर.
ननंद भाऊजाया, माया लेकी आणि मामी आणि भाशी.
मी तुला
हाँ?
मग मग माझ्या प्रांजलचा कसा हात लुटू लुटू पळतोय.
तुला नाही धुंडा बारीक करते.
मुलींना आता सवय पाहिजे. बास बास, अरे बास टाका लगेच. मी इकडं तळायची तयारी करणार आहे, पाक करून ठेवलाय.
ए तुला बनवायचं नाही.
हे खास दादाकडून आहे गुलाबजामुनची पार्टी बहिणीला.
कसे बनवते तू?
पुष्या मामाला
हम ही जीतेंगे.
दाखव मला.
हाँ नहीं, हाँ मैं जीतेंगे.
अरे बहुत छोटे छोटे मत बनाओ गोले.
देखो
अरे बहुत छोटे होते, थोड़ा बड़ा ले लो.
ये देखो, मेरे सब एक जैसे आए, आपके देखो.
बड़े बड़े बनाओ.
हमारे देखो कितने ज्यादा है, आपका देखो कितना इतने सा है. <laughs>
हम आते ही.
थोड़े से.
अभी आपका बुट्टा देखो कितना छोटू सा बना है.
बुट्टा,
वो फुगे का वो फुगे का भी नहीं.
ये बुट्टा खोटा है.
<laughs> अपने ही कस्टमर को ऐसा बोल रहे हो.
हाँ, हम ही जीतेंगे.
देखो हम ही जीतेंगे.
बुटाने हात धुतला का?
नहीं.
नाकात बोट घातलेला. वाव, मस्त गुलाबजामुन एवढे झालेत गुलाबजामुन बघा, एवढे मस्त झाले, छान छान. तुझ्या नवऱ्याला किती हौस आहे. भर गुलाबजामुन झालेले आहेत. एक किलो गुलाबजामुन आहे का नाही? तर मस्त झाले. मम्मी झाले का ग?
चालले.
तर चालेल. आता वाजलेत रात्रीचे साडे दहा, तर उशीर झालाय. आधी आम्ही जेवायला बसलेलो, मग गुलाबजामुन करतो आहे का नाही मम्मी?
हा.
गुलाबजामुन खाने का किसको है रे बाबू? खा लो खा लो खा लो खा लो खा लो खा लो.
पाक कमी पडलाय.
नाही नाही, बरोबर आहे.
असं हलवत आहे.
मस्त झालेत गुलाबजामुन बघा.
हम्म. मी घेतलाय खायला एक. टेस्ट बघते, टेस्ट.
प्लेटीत घ्या ना तुम्हाला खायला.
टेस्ट. गुलाबजामुन मला काचेच्या वाटीत खायला आवडतो, काचेच्या वाटीत. पाक भारी दिसतो तो त्याच्यात.
आहे ना काचेची वाटी आहे.
देऊ का?
नको आता, नको आता मला खायचं नाही जास्त. गोड जास्त खात बी नाही, साखर वाढती. सध्या शरीर चांगलं आहे, साखर बिकर नाही, कशाला वाढून घ्यायची.
प्रेशर लय आवडते.
हा, असे पाकात बुडवा काय वरती.
वहिनी तुम्ही खा ना
आपण सोबत खाऊ दोघी पण.
दुपारी.
दुपारी नाही ना, आता केला एक एक. हा चल झालंय. चल बाई, ते नवरदेव नटून बसलाय.
कसे झाले का
चांगलं आहे.
मुरलेत ना चांगले.
हे?
तिला तू म्हणा ना संध्याकाळी करायची ती संध्याकाळ पण.
हां.
संध्या.